वायगावची हळद. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यात असलेल्या वायगाव या गावात मोठ्या प्रमाणात लागवड केले जाणारे हे पीक आहे. मुरादपूर, पवनगाव, मंगळूर आणि डोंगरगावसह समुद्रपूर तालुक्यातील इतर गावांमध्येही याची लागवड केली जाते. या हळदीचा रंग गडद पिवळा आहे, जो इतर हळदीच्या जातीपेक्षा वेगळा आहे. त्याच्या पावडरचा पोत मऊ असतो. सुगंध अतिशय तिखट तरीही आकर्षक आहे. वायगाव हळदीची लागवड सेंद्रिय शेती पद्धतीने रासायनिक खते किंवा कीटकनाशकांचा वापर बंद करून केवळ नैसर्गिक पावसावर अवलंबून असलेल्या परिस्थितीत केली जाते. या हळदीला दोन हजार सोळा साली जी I tag मिळाला होता आणि हा महाराष्ट्रातील हळदीचा पहिला वाण ठरला होता. पुरंदरचे अंजीर. पुणे अंजीर किंवा दिवे अंजीर या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या अंजीर जातीची लागवड पुणे, सासवड, दौलताबाद येथे शंभर वर्षांहून अधिक काळापासून केली जाते. महाराष्ट्रात उत्पादित अंजीरपैकी ऐंशी टक्के अंजीर पुरंदरमधून येते, ज्याला अंजीर आगट म्हणून ओळखले जाते. मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात मिळणारे फळ अत्यंत गोड असल्याने त्याला मिठा बहार किंवा हस्तबहार म्हणतात. पुरंदर अंजीर बेलच्या आकाराचा, इतर जातीपेक्षा आकाराने मोठा, त्वचेचा विशिष्ट जांभळा रंग आहे जो इतर जातींपेक्षा वेगळा आहे. पुरंदरच्या अंजीरला दोन हजार सोळा साली जी I tag देण्यात आला होता. जळगावची भरीत वांगी. जळगाव जिल्ह्यातील असोदा, बामनोद, ममुराबाद, भादली, भालूड व भुसावळ या भागात मोठ्या प्रमाणात लागवड केले जाणारे हे पीक आहे. ही वांगी मऊ त्वचेसह आकाराने मोठी, पाचशे ग्रॅम ते अडीचशे ग्रॅम वजनाची असून बियाण्यांची संख्या कमी असते. याचा आकार लांब, अंडाकृती आणि पातळ असतो. पांढऱ्या पट्ट्यासह फिकट हिरव्या रंगाचा असतो. जळगावच्या भरीत वांगीला दोन हजार सोळा साली जी I tag देण्यात आला होता आणि हा जी I tag मिळवणारा महाराष्ट्रातील पहिला वांगीचा प्रकार ठरला होता. सोलापूरचे डाळिंब. सोलापूर लाल ही जात बिओफोर्टिफाईड जात आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोह, जस्त, अँथोसायनिन, व्हिटॅमिन सीचे जास्त प्रमाण असते. सोलापूरच्या डाळिंबाला दोन हजार सोळा साली जी I tag देण्यात आला होता. भिवापूरची मिरची. नागपूर जिल्ह्यात प्रामुख्याने पिकवलेली मिरचीची एक जात आहे. नागपूरच्या उमरेड तालुक्यात वसलेल्या भिवापूर या गावाच्या नावावरून हे नाव देण्यात आले, ज्याला स्थानिक भाषेत डोडा मिरची असेही म्हणतात. या मिरची त्यांच्या लाल चमकदार रंगासाठी ओळखल्या जातात, ज्या अन्न आणि सौंदर्य प्रसाधनामध्ये रंग म्हणून वापरल्या जातात. याची लांबी दीड इंच आहे. बाह्य आवरण जाड असते, ज्यामुळे तुटणे कमी होते आणि शेल्फ लाईफ वाढते. मसालेदार लाल मिरचीची चटणी असलेल्या वराडी ठेचामधील हा एक प्राथमिक घटक आहे. भिवापूरच्या मिरचीला दोन हजार सोळा साली जी I tag देण्यात आला होता आणि हा जी I tag मिळवणारा महाराष्ट्रातील पहिला मिरचीचा प्रकार ठरला. आंबे मोहर तांदूळ.
सह्याद्री पर्वतरांगेच्या पूर्व पायथ्याशी असलेल्या पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुका भागात मोठ्या प्रमाणात लागवड केले जाणारे हे पीक आहे. या तांदळाला आंब्याच्या फुलाची आठवण करून देणारा तीव्र सुगंध आहे. हा कमी उत्पादन देणारा भात आहे. बासमती तांदळाच्या तुलनेत दाणे याचे लहान असतात. आंबे मोहराच्या तांदळाला दोन हजार सोळा साली जी I tag देण्यात आला होता. डहाणूचे घोलवड चिकू. बोर्डी, घोलवड, कुसबाड, बोरीगाव, डहाणू येथे दरवर्षी चारशे ते पाचशे टन चिकूचे उत्पादन होते. डहाणू घोलवड चिकू मुंबई, दिल्ली, जयपूर आणि उदयपूर तसेच काही आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहेत. घोलवडमध्ये चिकूची पहिली व्यावसायिक लागवड पारशी लोकांनी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये केली. आकर्षक हलका तपकिरी रंग, मऊ, सुबक पॉलिश असलेली त्वचा, गोल आकार, मध्यम आकाराचा, मऊ, गुळगुळीत व दाणेदार लगदा व वजन ही या जातीची वैशिष्ट्ये आहेत. डहाणू घोलवड चिकू इतर जातींपेक्षा वजनाने जड असून आत दोन ते तीन बिया असतात. यात उच्च पौष्टिक मूल्य, साखरेचे प्रमाण जास्त, कॅल्शियम आणि फायबर समृद्ध असलेला हा चिकू आहे. डहाणूच्या घोलवड चिकूला दोन हजार सोळा साली जी I tag देण्यात आला होता. जळगावची केळी. जळगाव हे भारताची केळी राजधानी म्हणून ओळखले जाते आणि जगातील सातव्या क्रमांकाचे केळी उत्पादक राज्य आहे, जे भारताच्या केळी उत्पादनात सोळा टक्के योगदान देते. जळगावची केळी दिल्ली, मुंबई, आग्रा, झाशी आदी ठिकाणी तसेच संयुक्त अरब अमिरातीसारख्या देशातही निर्यात केली जाते. भुसावळहून दिल्लीला एक हजार टन केळी घेऊन जाणारी हॉर्टिकल्चर ट्रेन यात महत्त्वाची भूमिका बजावते. जळगावच्या केळीला दोन हजार सोळा साली जी I tag देण्यात आला होता आणि केळीच्या जातीतील हा महाराष्ट्रातील पहिला माल ठरला होता. मराठवाड्यातील केसर आंबा. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने त्याची लागवड केली जाते. केशरसारखा रंग आणि चवीसाठी ओळखल्या जाणाऱ्या मराठवाडा केसर आंब्यात भारतीय आंब्याच्या जातीमध्ये विरघळणारे घन पदार्थाचे प्रमाण सर्वाधिक आहे. मराठवाड्याच्या केसर आंब्याला दोन हजार सोळा साली जी I tag देण्यात आला होता आणि जी I tag मिळवणारा हा महाराष्ट्रातील पहिल्या आंब्याचा वाण ठरला होता. करवट काठी साड्या आणि कापड. महाराष्ट्राच्या समृद्ध वारशात खोलवर रुजलेल्या, सांस्कृतिक महत्त्व असलेल्या आणि कारागिरीचे दर्शन घडविणाऱ्या हाताने विणलेल्या कलाकृती म्हणजे ही करवट काठी साड्या आणि कापड. महाराष्ट्रात तयार करण्यात आलेल्या करवट काठी साड्या आणि कापडाचा उगम राज्याच्या विदर्भ भागात झाला. टसर कोश हा एक प्रकारचा रेशीम प्रकार आहे जो करवट काठी साडी तयार करण्यासाठी वापरला जातो. करवट काठी साड्या आणि कापड याला दोन हजार सोळा साली जी I tag देण्यात आला होता.